सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आपला महाराष्ट्र कार्यालय येथे धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे.
गरज पडते आणि जे तुम्ही दिवस रात एकत्र करून जे काम करता आहे ते खूप मोठं गोष्ट आहे आणि तुम्ही लोकांपर्यंत जे आपण मेसेज पोहोचवत आहे ते पण खूप महत्त्वाचं आहे. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करते आणि अभिनंदन करते. जर आपण बघायला गेलो, ऑफिसचं टायमिंग नऊ ते पाच असतं आणि बाकीला सॅटर्डे संडेची ऑफ असते, परंतु तुम्ही ते देखील चोवीस तास न दिवस रात बघता तुम्ही कंटिन्यू काम करत असता. आपला सुद्धा फॅमिली आहे, परंतु त्याला सेकंड प्रेफरन्स देऊन, फर्स्ट प्रेफरन्स आपला कामाला देऊन तुम्ही खूप सुंदर काम करता, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. आणि आज मी इथे जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून आज इथे आली आहे आणि माझ्यासाठी ते खूप मोठं हे आहे, कारण की माझे सासरे आणि त्यांचे आजोबा म्हणजे आमचे बापूसाहेब आणि सुभाषदादा त्यांनी एवढं मोठं काम या पदावरून केलं आहे. तर माझ्यासाठी हे खूप मोठं आहे की मला त्यांच्यासाठी कॉम्पिटिशन राहून त्यांच्यापेक्षा वरती जास्त काम करून त्यांच्याकडून काम करायचे आहे. परंतु तुमची नेहमी गाईडलाईन्स आणि तुम्ही जसं प्रश्न तुम्ही विचारता आणि तुमच्यासाठी आम्हाला कंटिन्यू अभ्यास करावा लागते, त्याबद्दल तुमचं मी धन्यवाद करते की तुमच्यासाठी आम्हाला पूर्ण माहिती ठेवावी लागते. आणि आपला आता शिरपूर आणि शिंदखेडा एक ट्रायबल एरिया आहे, तर तिकडे विकासाचं काम आणि आपला धुळा आणि शिंक शिरपूर आणि साक्री आणि शिंदखेडा आणि धुळ्याला विकासाचे काम वेगळं आहे, ते लक्षात घेऊन मी नक्कीच चांगल्या पद्धतीने जिल्ह्याचा विकास करण्याचं काम करेन. आणि सर्वप्रथम मी प्रत्येक गावाला स्वच्छ भारत अभियान हे राबवण्यास प्रत्येक गावात ग्रामपंचायतला हे सांगू इच्छिते की त्यांनी ते राबवा पाहिजे आणि त्याच्यातून आपलं आरोग्य पण आणि आपला परिसर स्वस्थ राहील, एवढं सांगतो.
करण्यासाठी आणि पत्रकारांचं महत्त्व विदित करण्यासाठी पत्रकार दिन साजरा करत असतो. केवळ महाराष्ट्रात नव्हे, भारतात देखील हा पत्रकार दिन साजरा होत असतो. धुळे जिल्हाही अपवाद असायचं काही कारण नाही.
मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, पत्रकारांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर कितीही बोललं तरी संपणार नाही असा मोठा विषय आहे. अनेक पत्रकारांनी या पत्रकारितेतून या देशाला एक नवीन वळण दिलेले आहे. आधी लोकमान्य टिळक असो, बाबासाहेब आंबेडकर असो, यांच्या पत्रकाची अक्षरशः लोक वाट बघत होते आणि त्या पत्रकारातून पत्रातून त्यांनी खूप मोठी क्रांती या देशामध्ये, सामाजिक क्रांती आणलेली आहे, राजकीय क्रांती आणलेली आहे आणि हीच क्रांती निर्माण करायचं सामर्थ्य या आज इथं बसलेल्या सर्व पत्रकारांमध्ये आहे. पत्रकार हा वेळ प्रसंगी धरतीताई बोलले की खूप राबतो. नाही, अण्णांनी सांगितलं की आपल्या परिवाराला दुय्यम स्थान देऊन पत्रकार हा रात्री बेरात्री बातम्या कलेक्ट करतो आणि स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घालतो. अनेक पत्रकारांना याच्यातून हुतात्मे सुद्धा आलेले आहे. अनेक पत्रकारांनी काही कोणाच्या टार्चरपायी आत्महत्या केलेल्या आहेत, तर काहींना गोळ्या घालून मारण्यात आलेल्या आहे किंवा त्यांना मरण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. असे हे पत्रकार, या सर्व पत्रकारांना सुद्धा मी अभिवादन करतो आणि आजच्या या पत्रकार दिनाच्या आपल्या सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. दुसरी एक शोकांतिका म्हणजे एक सांगतो, मनोगत म्हणून बोलतोय, राजकीय मत नाही, परंतु पत्रकाराला कुठली जात नाहीये, पत्रकाराला कुठला धर्मही नाहीये आणि पत्रकाराला कुठला पक्षही नाहीये. तर पत्रकारांनी आपल्या या लेखणीतून आपल्या समाजाचा पत्रकार हा आरसा आहे, यांनी आपल्या समाजामध्ये एक नवीन क्रांती आणि सर्व जे समाजातले तळागाळातले लोक असतील यांच्या ज्या भावना आहेत, उद्रेक आहेत, हा अधिकाऱ्यांसमोर, शासनासमोर आणावा.
यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरती देवरे समवेत शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, वंचित बहुजन आघाडीचे Arvind Nikam, Republican Party of इंडियाचे धुळे जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ, पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत मदाने, राजेंद्र गर्दे, महेश घुगे, जसपाल सिंग सिसोदिया, योगेंद्र जुनागडे, रोहिदास हाके, निखिल सूर्यवंशी, आशुतोष जोशी, ललित चव्हाण, नरेंद्र सोनवणे, सुनील निकम, दिनेश रावल, गोपाल राजपूत, राम निकम तसेच पत्रकार संघाचे सचिव प्रकाश चव्हाण यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.